नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील चिखली वडगाव या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की अ, काही दिवसापूर्वी या गावामध्ये म्हणजे विकास कामे झाली नव्हती आणि आता या कार्य या वर्षामध्ये या चिखलीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे सिमेंटचे रस्ते, अ, म देवा मंदिराचा परिसर, पाण्याची अवस्था, लाईटची अवस्था, झालेली विकास कामे या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षात दिसत आहेत. नेमके हे कामं केलेत कुणी आणि गावाल्याला काय आणखीन योजना राबविल्या पाहिजेत? ग्रामस्थ आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, गावाल्याला पाणी भेटतं आहे का? भेटत असेल तर ते पाणी कोणत्या प्रकारचे भेटत आहे, पिण्यायोग्य आहे का? गावामध्ये कोणत्या प्रकारच्या विकास योजना राबविल्या पाहिजेत, आणखीन काय काय योजना राबविलेल्या आहेत आणि कामं जी झालेत ते दर्जेदार झालेत का? या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. अ, आपलं काय नाव आहे?
ऋषिकेश साहेबराव ठोसर.
अ, राहणार कुठाले?
चिखली.
बरं बरं बरं. गावामध्ये सिमेंटचे रस्ते झालेत, विकास झाल्यासारखा दिसतोय. कुणी केला हा विकास?
ग्रामपंचायतनी.
ग्रामपंचायतने. कधी झाले विकास, कधी कधी झाला गावचा?
या वर्षी झालं ना दोन हजार चोवीसला.
बरं बरं. अ, काय काय योजना राबविल्यात गावामध्ये, काय काय कामं झाली?
सिमेंट रस्ते आहेत, पाणी सोय आहे, लाईट आहे, सगळं पद्धतशीर आहे.
हां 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 बरं बरं. कोण आहे सरपंच? गावचे सरपंच कोण आहेत?
मच्छिंदर ढेरे.
हां हां. ते स्वतःच काम करतात का, पाहतात का?
नाही नाही, गुते पंचायत सदस्य आहेत ना इथं.
अ, काय नाव आहेत त्यांचे? काम करणाऱ्याचे नाव काय आहेत?
बाळूवारे आणि बाबासाहेब तुरकुमारे आणि अशोक जाधव.
हां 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 हां. बरं बरं.
तीन नंबर आहेत.
अ, ह्या ह्या चिखलीचे तीन मेंबर आहेत. हे तीन मेंबर इथलं काम पाहतात. आणि ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे ही आपली? म्हणजे वरी कोण आहे, पक्षाचं कोणाचा सपोर्ट आहे?
साहेबाचा, भैया साहेबाचा.
बरं बरं बरं. त्यांनी काय विकास कामं दिलेत का आपल्या गावामध्ये?
त्यांनी आतापर्यंत नाही दिलेले.
हां हां हां.
हा, आतापर्यंत दिले नाहीत, पण इथून पुढं आता काय सांगता येते ते.
बरं बरं बरं. आता गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय योजना राबविल्या पाहिजेत आपल्या गावामध्ये?
काय आता एक सिमेंट रोड रस्ता राहिलेला आहे पाठीमागचा,
हां हां. काय नाव आहे त्या गल्लीचं, काय नाव आहे?
वारी गल्ली पलीकडून.
बरं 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 बरं. आणि तेवढा रस्ता झाला तर मग सगळे रस्ते कंप्लीट होतात का आपले?
कंप्लीट झाले मग.
बरं बरं. गावाला पाणी भेटतंय का?
पाणी आहे भरपूर आहे, लाईट आहे, सगळं आहे पद्धतशीर आहे.
बरं बरं बरं. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. अं, तुमचं काय नाव आहे?
भरत ठोसर.
बरं बरं. राहणार?
चिखली.
बरं बरं बरं. अं, काय योजना झाल्यात गावामध्ये आतापर्यंत आपल्या?
रस्त्याची योजना झाली, नळ योजना झाली, नालीची योजना झाल्या.
हां हां
तर
हां. अं, कधी झाले ते विकास कामं, कधी झालीत पूर्ण?
ह्या दोन वर्षामध्ये
दोन. कुणी केलेत बरं हे कामं?
हे कामाला योगदान चांगल्या प्रकारचं उच्चिष्ट काळे, शैना सुरवसे आणि ग्रामपंचायत मेंबर बॉडी.
हां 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 हां. बरं बरं. अं, कितीची बॉडी आपल्या गावामध्ये?
सात सात जणांची,
अं, चिखलीचे किती सदस्य त्याच्यामध्ये?
तीन सदस्य आहेत त्यामध्ये.
बरं बरं बरं. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, गावाला पाणी भेटते का पिण्यासाठी?
मग पाण्यासाठी पाणी भरपूर भेटते.
बरं. कोणतं पाणी भेटते, साधं का असं फिल्टरचं पाणी आहे?
फिल्टरचं नाही आहे पण साधीच पाणी.
हां. बरं बरं. अं, काय केलं पाहिजे आता आणखीन तीन वर्षाचा कार्यकाळ बाकी आहे ग्रामपंचायतला, काय योजना राबवली पाहिजेत गावामध्ये?
आमच्या गावामध्ये तसे तर भरपूर योजना झाल्या आहेत.
हां हां.
तर अजून त्या वस्तीवर रस्ता राहिलेला आहे, तो रस्ता एक राहिलेला आहे, तो एक परत ग्रामपंचायतीची टाकी
नळ योजनाचा रस्ता.
खालची आपल्या वॉटर सप्लायची विहीर आहे, तिथला एक रस्ता राहिला आहे, तो एक रस्ता करून घेणे.
बरं बरं. गावातल्या मुख्य समस्या सुटल्यात का सगळ्या असं आता?
हो, समस्या मग काय मेन सामुदायिक समस्या तर सगळ्या सुटलेल्या आहेत आता.
बरं बरं. आणि शाळा कितीपर्यंत इथं?
इथं चौथीपर्यंत शाळा आहे.
बरं बरं बरं. येतात का शिक्षक लोक वेळेवर येतात का? विद्यार्थ्यांना शिकवतात का?
हो, एक टायमाला येते.
बरं बरं. काय योजना राबविल्या पाहिजेत आता गावामध्ये?
गावामध्ये सामुदायिक योजना तर भरपूर झालेल्या आहेत आता.
हां हां.
आता एक पाणी फिल्टरची एक योजना राहिलेली आहे आणि
नाला, नदीचा नाला.
नदीचा नाल्यावर नाले एक राहिले तर आणि आपली टॉकी आहे ना, पाण्याची टॉकी, ती एक चेंज करून घेतली पाहिजे.
हां. बरं, आता आपण जुन्या पद्धतीमध्ये असं म्हणजे शेतकऱ्याचे बांधून भांडणं व्हायची, रस्ते नसायचे जायला पहिले. पण आता मातोश्री पांदन रस्ते योजना राबविलेली सरकारने, शेतकऱ्यांचे काही रस्ते झालेत का गावामध्ये? पांदन रस्ते झालेत का?
पाणी रस्ते झालेत ना, म्हणजे एक एक दोन ठिकाणी झाले तर एखादी मंजुरी आली ती होईल आता.
बरं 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 बरं, ओके, धन्यवाद. काय नाव आहे आपलं?
हा, हरिभाऊ ठोसर, चिखली.
राहणार? बरं बरं. किती लोकसंख्या चिखलीची?
इथं प्रॉपर लहान मोठे धरून एक हजार आहे.
बरं. किती मतदार किती आहेत मतदान करणारे लोक?
मतदार पाचशे पंचवीस.
बरं बरं. तीन सदस्य आहेत गावामध्ये.
तीन.
काय योजना राबविल्यात बरं तीन लोकांनी गावामध्ये दोन वर्षामध्ये?
या दोन वर्षामध्ये रस्ते आणि जे पांदन रस्ते आहेत ते पांदन रस्ते आणि लाईटची सुविधा चांगली आहे.
हां हां. बरं बरं. रस्ते कंप्लीट झाले का पूर्ण गावामध्ये?
हो, झालेत काही थोडे राहिलेत, एक दोन रस्ते होते ना कंप्लीट.
बरं बरं. काय केलं पाहिजे आणखीन आता?
अजून हे ग्रामपंचायतनी माझं असं म्हणणं आहे की हे नदी नदीचं जे पात्र आहे हे पात्र खोलीकरण करून जर घेतलं तर गावाला त्याचा फायदा होईल.
बरं बरं. पुन्हा आणखीन दुसरं काय योजना राबविल्या पाहिजेत?
दुसरं हेच लाईटच्या आणि ही जी आमच्या गावातली टाकी बऱ्याच दिवसाची तिला बदलून नवीन तयार केली पाहिजे दुसरी टाकी.
बरं, सरपंच राहायला गावामध्ये का बाहेर गावाला आहेत?
नाही, इथं गावातच राहायला.
बरं बरं. सगळं स्वतःच काम करतात?
ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची, वडगावला ते राहायला.
हां. बरं बरं. स्वतः उभा राहून काम करून घेतायत समजायचे?
हो, सरपंच आणि त्यांचे जे बॉडीतले माणसं आहेत ते करून घेत आहेत.
कोण आहेत बॉडीमध्ये? कोण कोण माणसं आहेत?
बाळू वारे, बाबासाहेब तुरुकमारे, अशोक जाधव हे आमच्या गावातली बॉडीतली माणसं आहेत.
बरं बरं. त्यांच्या माध्यमातून विकास कामं होते समजायचे.
हो, त्यांच्या माध्यमातून.
या ठिकाणी लाईटची सुविधा आहे. लाईट म्हणजे चालू आहेत का रात्री? लाईट सुरू आहेत का?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे लाईट.
बरं बरं बरं. आता सगळे रस्त्याचे कामं झालेत, पण गावामध्ये नाली दिसत नाही आहे.
झालेत काही.
नेमकं नालीचे काय प्रकरण आहेत गावामध्ये?
इथं आता ही जी हे जो रस्ता आहे तर ह्या रस्त्याला अंडरग्राऊंड नाली आहे.
हां. बरं बरं बरं.
हो, त्याच्यामुळं
हां. बरं, असं अंडरग्राऊंड नाल्या केल्यात का हे? बरं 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 बरं.
हो, मधून अंडरग्राऊंड नाली झालेली आहे.
म्हणजे सांडपाणी वगैरे रस्त्यावर नाही, स्वच्छता आहे गावामध्ये.
रस्त्यावर. हो.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं काय नाव?
विष्णू ठोसर.
राहणार कुठाले?
इथले चिखलीचे.
बरं बरं बरं. काय चिखलीचा विकास काय म्हणतोय?
चांगला आहे ना.
काय काय झालेत विकास कामं? काय काय झालेत?
आता बहुत रोड झाली, अंडरग्राऊंड नाली झाली.
हां हां
आता त्या साईडची नाली एक शिल्लक राहिली समजा, ती अजून करायची राहिली नाली तेवढी.
हां हां. बरं.
मग
अं, काय केलं पाहिजे पुन्हा आणखी?
काय आता जे जे समजा राहिल्यात नाल्या समजा त्या नाल्या बांधल्या पाहिजे, पाणी बाहेर काढून दिलं पाहिजे.
हां
आता पावसाळ्यात काय होतं, हे नालीतून पाणी जातं ना सगळं, तर रस्ता त्यांनी खराब होतो.
हां हां हां
त्याच्यामुळे नाल्या इकून तिकून बांधल्याच पाहिजे ना सगळ्या असं.
बरं. अं, पुन्हा विकासाचं काय आणखीन मुख्य समस्या जी आहेत आपल्या त्या सगळ्या सुटल्यात का आपल्या?
आता शाळेसमोर समजा असं कसं पटांगण केलं समजा आपण फरशी टाकली, आता शाळेसमोर बी असं व्यवस्थित व्हायला पाहिजे ना, तर शाळेसमोर जो झालेलं नाही ते बी व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हां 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 बरं बरं बरं. अं, गावामध्ये आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची सोय आहे का गावामध्ये?
पाणी येतं तसं दर दिवस पाणी सुटतं, कारण की छोटं गाव असल्यामुळे पाण्याचं भागतं आमचं, पाण्याची काही अडचण नाही, पाण्याची काही अडचण नाही.
बरं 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 पाण्याची काहीच अडचण नाही. बरं बरं ठीक, ओके, धन्यवाद. नाव सांगा आपलं.
रमेश मदनराव शिंदे, चिखली.
अं, राहणार? बरं बरं बरं. अं, कसा आहे विकास चिखलीचा विकास कसा आहे?
चांगला झाला आहे विकास.
अं, कुणी केला विकास, कुणी केला आहे?
महेश ढेरे, मच्छिंद्र ढेरे जे आहे का नाही सरपंच, त्यांनी चांगला विकास केला आहे.
बरं. हां हां बरं बरं. ते म्हणजे सरपंच आहेत का ते?
हो, सरपंच.
राहायला इथंच आहेत का गावामध्ये?
हां, वडगावला.
बरं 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 बरं. अं, काय कामं केले पाहिजेत आता इथून पुढे राहिलेले?
शाळेचं वॉल कंपाऊंडचं काम झालं पाहिजे.
हां
पाण्याची व्यवस्था चांगली भरपूर आहे.
हां
रस्त्याचे कामं चांगले व्यवस्थित चांगल्या क्वालिटीमध्ये झाले.
बरं. अं, लोकांना घरकुल योजना भेटली का इथं? लोकांना असं घरं बांधून भेटलेत का?
हा, भेटलेत की काही राहिले.
बरं. शेतकऱ्यांचं? हां हां
आता शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, पण त्याच्याकडे सरकार दुर्लक्ष करतं आहे.
हां. नाही, आता शेतकऱ्यांनी बरेच योजना राबविल्यात शेतकऱ्यांसाठी, विहीर, शेततळे, गायगोटे.
कुठं आलेत अजून बिलच निघाना त्यांचे.
हां हां हां. पण लाभ घेतलाय का? म्हणजे फॉर्म वगैरे भरलेत का त्याचे?
हा, भरलेत की फॉरम सगळ्या दुनियाचे भरलेत शेतकऱ्यांनी, पण शेतकऱ्यापर्यंत काही येतच नाही ना.
बरं बरं. अ, काय केलं पाहिजे? बरं बरं. आता काय केलं पाहिजे ग्रामपंचायतनी चिखली गावासाठी काय केलं पाहिजे?
काय तो शाळेचा थोडा प्रश्न राहिला तो प्रलंबित, नाही तर मग सगळे कामं चांगले व्यवस्थितमध्ये हे झाले.
हां. बरं, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद, ओके, धन्यवाद. अ, नाव सांगा आपलं अगोदर.
वारे मनोहर कचरू, चिखली.
अ, राहणार कुठाले? बरं बरं. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होतात, आता नाहीत समजा.
नाहीत.
बरं बरं बरं. अ, गावामध्ये काय विकास योजना झाल्यात आतापर्यंत?
सगळे सिमेंट रस्ते झाले, तर पाण्याची सोय झाली, सगळे कामं झालेले.
हां हां. आता महिलांना पाणी आणायला बाहेर जायची गरज नाही.
नाही नाही,
बरं, पाणी फिल्टरचं भेटते का साधं भेटते?
साधं भेटते.
बरं बरं. आता काय योजना बाकी आहेत गावामध्ये?
आता सध्या तर काय योजना नाहीत, सगळ्या योजना भरपूर आहेत सध्या.
बरं. अ, गरजूवंत लोकांना घरं भेटलेत का बांधून? घरकुलाची योजना राबविली का?
नाही नाही भेटले अजून, काहीला भेटले थोडेफार, पण बाकीचे तसेच आहेत अजून.
हां हां. बरं. अ, शेतकऱ्यांसाठी विहिरीची योजना सरकारने राबविली, ते भेटलेत का? विहिरी बांध खोदकाम केले का लोकांनी?
नाही अजून त्याचे हप्तेच नाहीत, कसे येरी खांद्यान पहिलाच हप्ता नाही तर.
बरं बरं बरं. हां हां. किती लोकांना मंजूर झाल्यात विहिरी?
पंधरा वीस लोकाला झाले
अ, कुणी केले हे काम, कुणी केले ते मंजुरीची योजना कुणी राबविली गावामध्ये?
तर लोकांनीच आपण आपले फॉर्म भरून राबे.
बरं बरं. गावचं कामकाज कोण करतं इथं? विकास योजना कोण राबवितं आहे?
विकास योजना आता सगळेच बघत येतं, चालूमधले बघत येत, माजीमधले बघत येत, आजीमधले.
नाही नाही, सगळे नसते, कोणतरी प्रमुख असतो गावामध्ये, त्याच्या नेतृत्वाखाली विकास कामं राबविले जातात, असं कोण आहे गावामध्ये?
गावामध्ये आता सांगताच येणार नाही, सगळेच पुढारी आहे तिथं, त्याच्यामुळं.
बरं बरं बरं.
हम्म. सगळेच मेंबर बघत आहे, सरपंच बघत आहे, सगळेच आपण आपल्या हिशोबाने करते.
चिखलीचे मेंबर किती आहेत?
तीन.
तीन. तिघं काम बघत आहेत. बरं बरं. आता काय योजना राबविल्या पाहिजेत गावामध्ये त्यांनी?
आता काय जे राहिले असेल ते राबीतील.
बरं, काय असं तुम्हाला काय वाटतं की हे झालं पाहिजे गावामध्ये आपल्या?
आता इथं व्हायला पाहिजे एक शिवाजीचा पुतळा गावात, तर गावकऱ्याची इच्छा आहे, दुसरं काय.
हां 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 बरं बरं. अं, शाळेची काय योजना? शाळा कितीपर्यंत आहे गावामध्ये?
चौथीपर्यंत.
असं वाटत नाही का आपल्या गावामध्ये पाचवी सहावीपर्यंत शाळा झाली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत?
पण प्रयत्न केले पाहिजे, पण त्याला विद्यार्थी नाहीत ना तेवढे.
बरं, मग कुठे जातात बाकीचे विद्यार्थी, कुठे जातात?
इंग्लिश स्कूलला जाते तर.
हां, बरं बरं बरं.
हम्म.
आता मग जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी नाहीत?
हम्म, चौथीपर्यंत आहेत.
किती विद्यार्थी सगळे चौथीपर्यंत?
काय पंचवीस एक पंचवीस तीस असतील.
पहिली ते चौथीपर्यंत पंचवीस विद्यार्थी. आणि शिक्षक किती आहेत तिथं?
पंचवीस. दोन.
बरं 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 बरं. येतात का रोज, येतात का?
हम्म. हा, रोज येते.
शिकवितात का पोरांना?
लय शिकित.
बरं, ओके, धन्यवाद धन्यवाद. हा, नाव सांगा बाबा आपलं.
काय बाबा, आम्हाला जमन का?
जमते जमते, जुने माणसं आहेत, सगळी माहिती सांगा तुमच्या कार्यकाळापासून.
हा. माझं नाव रामकिसन दगडू शिंदे,
बरं बरं. राहणार कुठले तुम्ही?
चिखली.
बरं बरं बरं. तुमचा कार्यकाळातला विकास आणि आताच्या विकासात काय फरक जाणवतोय?
फरक म्हणजे आता कधीच उली दिली उली दिली, जे निवडून येईन तो सगळेच करतात.
हां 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 बरं हां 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 बरं.
जे आले निवडून ते हे करतात. काही काही नाही ध्यान देत, पहिले नव्हते देत, पण आता देतात ध्यान.
बरं बरं.
हां,
अं, म्हणजे विकास या दोन वर्षातच झाला का ह्याच्या अगोदर बी झाला होता?
नाही काही अगोदर काही, त्याच्यानंतर काही, आता काही.
बरं बरं बरं.
हां.
काय काय योजना झाल्यात आपल्या चिखलीमध्ये आता?
आता चिखलीमध्ये काय, आता ते वॉटर सप्लायची एरी झालेल्या आता, आणि पुन्हा हे हे गावाभोवताले सिमेंटचं रोड झालेत.
हां हां हां
आता ज्याच्याकडं आलं ते करतेच बिचारे.
बरं बरं. हां हां, आता काय केलं पाहिजे आता गाववाल्यासाठी, काय झालं पाहिजे?
हां. आता गावाल्यासाठी आता आम्ही मस्त म्हणतात, पण येईन का इथं?
सांगा ना, तुमची काय समस्या असं सांगा ना.
आम्हाला पाटाचं पाणी पाहिजे गावाला.
ये हां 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 सांगा ना, तुमची मागणी काय आहे सांगा ना, बोला ना.
येईन का? पाटाचं पाणी ह्या भागानं आणायला पाहिजे.
कसं आणलं पाहिजे? सिंदफणा सोडायला पाहिजे का काय मधून पाट काढायचा आहे?
गंग गंगातून.
बरं बरं. नाही ना, गंगाचं पाणी जर आलं तर कुठं?
पाटाचं पाणी.
हां, म्हणजे पाट दुसरा तयार करायचा म्हणता का?
मग.
बरं बरं.
हां, जमलं का नाही?
हां हां.
हां.
मग आता शिरस मार्गला उपोषणाला बसले शेतकरी, एकशे चाळीस लोक, एकशे चाळीस गावचे लोक बसलेत पाण्यासाठी.
हां.
त्यांचे बी मागण्या हेच आहेत की गंगाचं पाणी आपल्या सिंदफणाला सोडा म्हणतात.
हां, खरं आहे ते.
बरं, गावाचा आणखी काय विकास झाला पाहिजे आपल्या?
बाकी काय नाही, ते पाणी आलं का मग आपोआप विकास होत असतो.
हां हां बरं बरं बरं. सरकारची योजना काय राबवली पाहिजे गावामध्ये आपल्या?
आता सरकारची काही राबती काही नाही, काही काही टकी देत काही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अनुदान आलं, अनुदान आलं, लावा तिकडे, ते चिठ्ठ्या लावल्या त्या अजून तशीच आणि काहीच नाही.
हां बरं बरं बरं.
सरकार का धोरणाचं काय आहे?
चिखलीमध्ये काय केलं पाहिजे आता?
काय गरीब दुवा झोपडपट्ट्या दिल्या पाहिजे, ते नाही आलं.
हां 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 बरं बरं.
बाकी काय? हां.
आ, शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे सरकारने?
शेतकऱ्याचा काहीतरी फायदा करायला पाहिजे ना.
बर
हां, अनुदान आलं ते आलं आलं म्हणजे तर रुपये बी नाही.
बर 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 बर
हां.
हां, पगारी बंद केल्या.
हां, बरं बरं. तुम्हाला भेटत नाही का पगार?
मला पगारच नाही पहिल्यापासून.
बर बर बर.
हा, आणि ज्या ज्याला नाही त्यांनी त्यालाच पगार आहेत.
हां हां हां.
आमच्याला तर नाही. मोदीचे पैसे नाही तर कोणतेच नाही.
बर बर.
हा,
शेती किती आहे तुम्हाला?
शेती आहे दोन चार एकर, दोन पोरं आहेत.
बर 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 बर.
हा,
अं, विहीर वगैरे काही सरकारचा लाभ नाही घेतला का?
नाही नाही, आपल्याला काहीच नाही मिळालं.
बर बरं.
हा,
आता चिखलीचा विकास झाला म्हणतात सगळा, आता काय बाकी आहे?
काय बाकी हे इकडे चिखलाचे ते रस्ते झाले पाहिजे, इकडला रोड सावरगावला गेला पाहिजे, म्हणजे मग आमच्यासारख्याला जमत आहे.
हां हां.
हा हा.
बर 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 बर. ओके, धन्यवाद. अं, नाव सांगा आपलं.
प्रल्हाद माळी, चिखली.
अं, प्रल्हाद माळी, चिखली, राहणार चिखलीचे आहेत.
चिखली, राहणार चिखली.
बर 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 बर. गावामध्ये काय विकास कामं झालीत आपल्या?
झाले सडकाचे, इकडे पांदन रस्ता झाला आहे.
हां हां. बर. अं, काय केलं पाहिजे आता? काय आणखी काय राहिला विकास, काय राहिला?
आता पूल राहिला आमच्या तिकडं, इ खाली इकडं जा सावरगावच्या याच्याकडे जाणार रस्ता
कुठं पूल राहिलाय, रस्ता झालाय, कसा पूल झाला पाहिजे आपला?
रस्ता झाला आहे. पूल आम्हाला ए सीचा पाहिजे हो.
हां हां
ते असे नळ्या म्हणल्यावर वाहून जातो, शेतात पाणी जातं आहे, इकडून शे फुटू येते बांधा बांधा हे करून, ते त्यासाठी ए सीचा पूल पाहिजे आम्हाला.
हां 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 हां. बरं बरं. हां. जास्त वर्दळ त्या रस्त्यालाच आहे का आपल्या गावाल्याचे?
हा, जास्त तिकडूनच रस्ता वर्दळ आहे.
बरं बरं. तो रस्ता होणं महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचे, एकदम मस्त मस्त.
बरं बरं. अं, कुणी केला आहे विकास, कुणी केला आहे गावात? सिमेंट रस्ते, अंडरग्राऊंड नाल्या, पाण्याची सोय, लाईटची सोय कुणी केली?
आता सरपंच हे गावचे,
अं, कोण आहे सरपंच, कोण आहेत?
ते काय माहीत नाही मला, मी एवढा हे नाही, शेतकरी माणूस आहे मी.
बर बर बरं. आणि तुम्हाला किती शेती किती आहे?
हां, शेती आम्हाला आठ दहा एकर आहे.
बरं. काय विहीर वगैरे शासनाची काही?
शासनाचे नाही आले अजून.
हां.
देऊ देऊ म्हणतात पण देत नाही कोणी.
बर बर. अं, शेततळं काय, गायगोटा काय असं काय?
नाही, काहीच नाही, तसं काहीच दिलं नाही साहेब अजून.
बर बर बर. अं, काय पाठपुरावा केला नाही का आपण पंचायत समितीला?
कसं आलं पाठपुरा आता शेतकरी माणसं उठले की शेतात उठले की शेतात कुणी सांगत नाही स्कीम आलेल्या.
नाही नाही, गावाचा तर विकास खूप मोठा झाला, मग शेतकऱ्यासाठी काय योजना राबविल्या नाहीत का गाव पुढाऱ्याने अशा काही?
हा, राबले असते ना, अजून आले नाही आमच्याकडे, येरी फिरी काय नाही आणल्या तसल्या.
बर बर बर
फक्त देऊ देऊ म्हणतात.
बर बर. गाव आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, पाणी भेटते का गाववाल्याला?
हा, पाणी येतं व्यवस्थित.
चांगलं पाणी भेटते?
हा, एकदम बेस्ट भेटतं आहे.
बरं बरं.
नाही नाही नाही.
बाहेर जायची गरज नाही, काय नाही काय नाही. बरं बरं. आता काय केलं पाहिजे आता आणखीन?
ते पुलच पाहिजे आता, हे सिमे सिमेंट रस्ते पाहिजे.
हां हां
इकडे पांदन रस्ता राहिला आमचा, एक वॉटर सप्लायचे इकडे जाणारा रस्ता रोड तो झाला पाहिजे.
हां हां हां. बर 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 बर.
दुसरं बाकी काय? आ हां, पाट पाट आमच्या गावाकडं आलं पाहिजे इकडंच.
हां. पाटाचं पाणी कुठं आलं पाहिजे? बरं बरं. तिथं आणखी एक पाट बनवायचं म्हणता का शिनपानाला सोडलं पाहिजे पाणी?
हा ना, शिनपणा सोडलं पाहिजे आम्हाला पाहिजे.
बरं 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 बरं.
हां, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद. बरं. अं, नाव सांगा आपलं.
अश्विनी अंगद सुपेकर, चिखली.
राहणार कुठले? बरं बरं बरं. काय विकास झाला आहे चिखलीचा आतापर्यंत?
रोड झालेत, पाणी योजना झाली, नळ योजना झाली.
हां, काय केलं पाहिजे आता?
आता हे आमच्यासारख्याला गोरगरिबाला घरकुल हे द्यायला पाहिजे ना.
अं, घरकुल आले नाहीत का चिखलीमध्ये आणखीन?
आता आले आले म्हणते तर काय लिंकच लागा ना काय येतं.
तुमचं काय नाव वगैरे नाही का त्याच्यामध्ये?
यादीत नाव आलं मग ते असं दोन चार वर्ष झाले पण आणि भेटाना ना आम्हाला.
हां हां. बरं बरं. हप्ते पडलेत ना? एक हप्ता पडला ना घरकुलवाल्याचा?
नाही ना आला आम्हाला.
बरं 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 बरं.
आम्हाला नाही आला.
अं, काय योजना राबविल्या पाहिजेत गावाल्याने आणखीन?
ते काय आम्हाला रानात जायला चिखल आहे, पाऊस आला का जाता येत नाही.
हं, हं.
बा असं हे घेऊन आता रोड झालाय जणू हे मान्य, पण आता ते पूल ते व्यवस्थित नळ्याचा करायचा म्हणतात, पण मग नळ्याचं शिरण नाही इकडं गावात पाणी.
हां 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 बरं, म्हणजे मुख्य रस्ता आहे का ते तुमच्या गावाल्यासाठी?
असा मोठा पाहिजे सगळ्यांसाठी,
बरं, कसा झाला पाहिजे तो रोड, कसा झाला पाहिजे, पूल कसा झाला पाहिजे?
असा मोठा ते याचा काय ते मला हां हां वेशीचा
असं वेस वेशीचा? बरं बरं बरं. मग अशी मागणी केली गावाल्यांनी?
केली ना.
बरं बरं.
हं.
आता काय आणखी काय विकास कामं केले पाहिजेत गावामध्ये बरं?
काय आता लाईट आहे, हे आहे, जेवढं पाहिजे तेवढं म्हणजे आहेत.
हां. बरं, हां, पाण्याची कशी सोय आहे तुम्हाला?
चांगली आहे पाण्याची, पण फिल्टर पाणी पाहिजे ना.
बरं बरं बरं. म्हणजे बाहेरून पाणी आणायची गरज नाही का आता?
नाही.
बरं बरं, ठीक.
हां, पण ते काय आहे, फिल्टर पाणी असलं म्हणजे मग जरी ते फिल्टरचं असलं तर आपण पैसे देऊन आपल्याला ऐन टायमाला कधी बी असो नसो पाणी आणता येतं ना.
हो, बरं बरं.
मग ते
तसा प्रस्ताव मांडायचा ना सरपंचाला सांगायचा ना मग.
आता सरपंचानीच करायला पाहिजे ना ते त्यांनी समज आता वडगाव जसं केलं आहे तसं आपल्या गावात बी करायला पाहिजे ना.
हं. बरं बरं. ग्रुप ग्रामपंचायत आहे वडगाव आणि चिखली, तर वडगावमध्ये फिल्टर पाणी आहे, चिखलीला फिल्टर पाणी नाही, तर फिल्टर पाणी सोय झाली पाहिजे.
चिखली एक नाही. हां हां, thank you.
ओके, धन्यवाद. चालेल. अं, नाव सांगा आपलं.
बाबासाहेब कोंडीबा तुरुकमारे.
बरं बरं. राहणार?
शिकले.
बरं बरं बरं. सध्या रनिंग स सदस्य आहेत म्हणले तुम्ही.
हा.
बरं बरं. काय कामं केले त्या दोन अडीच वर्षामध्ये आपण?
केले नाही ते रोडचे, हे आता जे पुलाचं ते एसीचा पूल पाहिजे म्हणे.
हां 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 हां
ते पाणी जास्त येते ना ते असं नळ्याचा टिकणार नाही तो.
हां हां हां. अं, काय कामं केले पाहिजे आता गावात, काय राहिले आणखी विकास कामं?
राहिले ते रोडचं राहिले ते.
हां.
हां.
बरं, ठीक, ओके, धन्यवाद. बरं, अं, नाव सांगा आपलं.
नमस्कार सर, माझं नाव पुष्पानंदू आरबट, राहणार चिखली, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हां.
मी गावची आशा कार्यकर्ती
बरं बरं. अं, काय गावामध्ये समस्या आहेत बरं, सुटल्यात नाही त्या अशा?
आहे. सुटल्या नाही, आपल्याला फिल्टरचं पाणी लागते गावाला.
हां हां.
हां, कसं हे पाणी टाकी समजा महिना महिना धुणं होत नाहीत ना, त्यामुळं मग असं नाही, पण पाऊस काळात जास्त लोक आजारी पडतात, लहान बाळ आजारी पडतात. माझी एवढी समस्या आहे, फिल्टर पाणी ग्रामपंचायतवाल्यांनी द्यावं.
हं, हं.
आणि मादळमोही ते वरती सुशी कौडगावपर्यंत आम्हाला एक उपकेंद्र द्यावं.
हां.
कसंही थोडं आजारी पडलं तरी आम्हाला पार मादळमोही नाही तर गेवराईला जावं लागतं. प्रत्येक जणाकडं गाड्या असतात नसतात, लोक लाभार्थी घरी असतात, आई त्यांचे आई वडील, मग वैयक्तिक बायाला दिवस दिवस ते त्रास सहन करावा लागतो.
बस सध्या अं, महिलांना पाणी आणायची गरज नाही आता बाहेरून, गावातच पाणी भेटतं. कशा प्रकारे पाणी भेटते?
नळाचं, नळ पाईपलाईन.
नळाचं म्हणजे दूषित पाणी आहे का असं काही?
हो, नाही ते धुतेत महिन्याला टाकी, पण त्यापेक्षा समजा फिल्टर पाणी असलं तर जास्त म्हणजे आजारी पडणार नाहीत ना.
हां हां. बरं बरं.
हो,
बरं, आता चिखलीचा काय विकास झाला आणि काय झालं, काय व्हायला पाहिजे बरं?
आम्हाला एक नदीतला पूल पाहिजे.
हां
मग बाकीचे रोडचे ते फक्त एक रोड राहिलेला आहे, मग झालेला आहे, खाल्ला कडला एक राहिलेला आहे.
हां.
हो, त्याचं काम चालू
बरं, कुणी केला विकास, कुणी केला आहे गावामध्ये?
आहे आपल्या ग्रामपंचायतवाल्याने.
बरं बरं. कोण आहेत असे, नावं सांगू शकता कामं करणारे?
सरपंच, उपसरपंच.
बरं बरं ओके, धन्यवाद. गेवराई तालुक्यातील चिखली आणि वडगाव ही ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि आपण आता वडगाव या गावामध्ये आहोत. या ठिकाणीच चिखलीचा सगळा ग्रामपंचायतचा कारभार पाहिला जात आहे. या ठिकाणचे सहा ग्रामपंचायत सदस्य आहेत. या ठिकाणीच सरपंच देखील रहिवासी आहेत. आपण या गावामध्ये काय योजना राबविलेल्या आहेत, काय योजना राबायच्या बाकी आहेत, काय विकास झाला आहे, काय विकास राहिलेला आहे, गाववाल्यांच्या काय प्रमुख समस्या आहेत, आपण ते या ठिकाणी प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत. तुमचं काय नाव आहे?
भाऊसाहेब आवटे.
अं, राहणार बरं बरं.
सुशेवडगाव.
आपल्याकडे काय पद वगैरे आहे का
हा, ग्रामपंचायत सदस्य.
सध्या? बरं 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 बरं. अं, काय आहे मग किती वर्ष झाले आता ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे?
दोन अडीच वर्ष होत आलं.
बरं बरं. काय योजना राबविल्या दोन अडीच वर्षामध्ये गावामध्ये?
काय रस्त्याचे कामं चालू आहेत, नाल्याचे कामं केले आहेत, पाणी पुरवठ्याचं चालू आहे.
बरं बरं. हां. बरं.
चिखलीमध्ये सगळं सिमेंट रस्ते ते सगळे झालेत.
बरं. अं, काय बाकी आहे आता, काय करायला काय केलं पाहिजे आता?
अजून ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या करायच्यात.
बरं. काय अशी कोणती समस्या आहे की ती सुटलीच नाही आजपर्यंत, ती सोडायची आता तुम्हाला?
मेन आमची रस्त्याचे आणि त्याचेच प्रॉब्लेम होते सगळे,
हां
ते सगळं पूर्ण करायचे.
बरं. अं, तुमचं काय नाव?
भीमराव जाधव.
राहणार कुठं आले?
इडालेच.
बरं बरं.
वडगाव.
अं, गावामध्ये काय कसा विकास आहे?
चांगला विकास चालू.
बरं बरं.
हं.
काय विकास झाला पाहिजे गावामध्ये?
आता चाल चालूच आहे विकास आता, रस्ते बिस्ते झाले अजून चालू करते तर चालूच आहे पुढं काम.
बरं. अं, गावाल्याला पाणी भेटते सध्या, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, फिल्टर पाणी गावाल्याला?
हा, चांगलं. नाही, फिल्टर नाही, पण टाकीचं पाणी.
बरं.
हा,
अं, चोवीस तास पाणी उपलब्ध आहे का गावाल्याला असं?
एवढं मोठं पाणीच नाही आमच्याकडं, पण पाणी भेटतंय बा.
म्हणजे भागते समजा.
हा, भागतंय भागतंय हा.
बरं बरं बरं. काय असे समस्या काय मुख्य की ती सुटली नाही आपल्या गावामध्ये?
समस्या काय आता चालूच आहेत आता, समस्याला काय आहे ते तर भेटतंयच.
बरं.
हा.
मग कामकाजावर समाधानी आहे समजा ग्रामपंचायत?
हो हो, आहे.
बरं बरं, ठीक.
आहे, काम चांगलं आहे हो.
वडगाव ग्रामपंचायत दोन अडीच वर्षापूर्वी या ठिकाणची ग्रामपंचायतची निवडणूक झालेली आहे आणि या ग्रामपंचायतचे जे पॅनल प्रमुखाची ज्यांनी भूमिका निभावलेली आहे असे या ठिकाणचे वशिष्ठ काळे यांच्या नेतृत्वाखाली चिखली आणि वडगावचा सर्वांगीण विकास या ठिकाणी साधला जात आहे. त्यांनी गावच्या पॅनल प्रमुखाची भूमिका निभावलेली आहे. आपण त्यांच्याकडून या याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे वडगाव आणि चिखलीचा विकास झालेला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काळेसाहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, तुम्ही आता गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी पॅनल प्रमुखाची भूमिका निभावलेली आहे. या अडीच वर्षात गावात कशा प्रकारे विकास झालेला आहे?
आता म्हणजे आमच्या दृष्टीने तर समाधानकारक विकास झाला आहे. आता विकास नेमका कशा प्रकारे झाला आहे हे तुम्ही गावकऱ्यांना विचारलं तर मी म्हणतो बरं राहील, कारण आम्हाला तर आम्ही तर चांगलंच म्हणणार आहेत ना. पण तुम्ही गावकऱ्यांना जर ह्या प्रश्नाचं उत्तर जर विचारलं तर गावकरी तुम्हाला योग्य प्रकारे सांगू शकतील, म्हणजे जे खरं आहे ते सांगू शकतील असं मला वाटतं.
अ, काय कामं केलेत आपण गावामध्ये, काय कामं केलेत?
आत्तापर्यंत गावामध्ये चिखली गावामध्ये तुम्हाला सांगतो अं, एक कोटी रुपयाचे पांधन रस्ते केलेत चार, त्याच्यानंतर पन्नास लक्ष रुपयाचे सिमेंट रस्ते केलेत. चिखली गावामध्ये अशी परिस्थिती होती अडीच वर्षाच्या आधी की पंधरा मिनटाचा जर पाऊस आला तर चिखली गावामध्ये चप्पल घालून चालता येणार नाही, इतकी बिकट परिस्थिती होती. आज तुम्ही तिथं जाऊन बघा, तिथं कुठंही म्हणजे पाय भरायचं काम नाही ठेवलेलं आम्ही. पूर्ण गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे. त्याच्यानंतर आता पंचवीस लक्ष रुपयाचं ग्रामपंचायतचं इमारतीचं बांधकाम चालू आहे. त्याच्यानंतर आता वडगावमध्ये सिमेंट रस्त्याचं काम चालू आहे. म्हणजे आतापर्यंत जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपयाची कामं केलीत आम्ही ह्या दोन अडीच वर्षामध्ये.
काय कामं बाकी दादा गावात, काय कामं झाली पाहिजे तीन वर्षामध्ये?
आता आमच्या दृष्टीने स्मशानभूमीचं काम सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे गावाला प्रॉपर अशी स्मशानभूमी नाही, त्याच्यामुळे ते स्मशानभूमीचं काम होणं आमच्या दृष्टीने गरजेचं आहे.
चिखलीकरांच्या दोन प्रश्न आहेत. नंबर एकचा प्रश्न, सावरगावकडून येणारा जो रस्ता आहे त्या नदीवर पूल पाहिजे, आणि दुसरी गोष्ट चिखलीकरांना फिल्टरचं पाणी उपलब्ध पाहिजे. याविषयी आपलं काय मत आहे?
फिल्टरचं काम आपलं झालेलं आहे. म्हणजे आज उद्या मंगळवारी ते माणसं येऊन आपलं फिल्टरचं फिटिंग करायचं काम, म्हणजे कालच आले होते ते माणसं, पण काही तांत्रिक अडचणीमुळं ते काल फिट नाही होऊ शकलं ते फिल्टरचं. तर उद्या फिल्टरचं उद्या फिट होऊन म्हणजे दोन दिवसाच्या नंतर ग्रामस्थांना फिल्टरचं व्यवस्थित पाणी मिळत, त्याच्याबद्दल काही नाही.
पुलाविषयी समस्या अशी आहे, हां बोल.
पुलाचा विषय, हां बोला.
पुलाचं समस्या अशी आहे की पूल हे नळ्याचे नाही पाहिजेत, वीस बनवून पूल पाहिजे, असं मजबूत पाहिजे म्हणतात.
अगदी बरोबर. हाच प्रश्न घेऊन आम्ही परवाच्या दिवशी भैयासाहेबांकडे गेलो होतो. तर भैयासाहेबांनी आमच्या सविस्तर समस्या ऐकून घेऊन त्याच्यावर म्हणजे इंजिनियरला आमच्यासमोर फोन करून काल प्रत्यक्ष तिथं डेप्युटी इंजिनियर आपले जोगदंड साहेब त्यांना पाठवलं होतं तिथं, मी होतो तिथं काल. पण ते त्यांचं म्हणजे ते प पुलाचा असा विषय आहे की ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भाग आहे, पलीकड मोठा पूल आहे सावरगावला, त्याच्यानंतर आत्ताच इथं आपला मोठा पूल झाला आहे इथं वडगावच्या नदीवर. तर आणि त्या पुलाचं एस्टिमेट कॉलमचा जर पूल करायचं म्हटलं तर कमीत कमी दोन कोटी रुपये होईल. मग सरकार इतक्या तात्काळ दोन कोटी रुपये देऊ शकत नाही ग्रामीणच्या रस्त्याला. मग त्याच्यामुळं ते म्हणजे आमचं बी असं मत आहे की ग्रामपंचायतचं की बाबा आत्ता आहे हो पूल करून घ्या, आपण आहोत सत्तेमध्ये, आपले आमदार साहेब आपलेच विचाराचे तर तर मग त्यांच्या माध्यमातून आपण त्या पुलासाठी आपण म्हणजे आग्रही राहू नंतर. पण आज जे पाऊस पडल्याच्या नंतर जे हाल होतेत लोकांचे, आता गेल्याच वर्षी तुम्हाला सांगतो पूर आला तर ते अक्षरशः सोला टाकून माणसं काढावं लागली, मग हे हाल होणार नाहीत ना.
आणि ते विषय नळ्याचा जे विषय आहे तर ते नळ्यामधून पाणी जाणारच नाही ते पूर आल्यावर. ते पुलाचं सिस्टम तसं आहे की पूर आला तर पाणी पुलावरूनच जाणार आहे, काही पण झालं तरी पण. पण आपल्याला नंतर रस्ता व्यवस्थित राहील आपल्याला. आता जे चिखलातून जायची वेळ येते, मांडीतकाल्या पाण्यातून जायची वेळ येते, तर ते जा जायची गरज नाही पडणार.
बरं, आता आपण अ, नव नवनिर्वाचित आमदारांचे कट्टर समर्थक आहेत. गेल्या महिन्यामध्ये जवळपास सव्वा कोटीचे उद्घाटन केलेत. यामध्ये कोणते कोणते कामाचे उद्घाटन केले गेलेत?
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पांदन रस्ते होते दोन पन्नास लक्ष रुपयाचे. त्याच्यानंतर सिमेंट रस्ते होते चार साठ लक्ष रुपयाचे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत भवन होतं पंचवीस लक्ष रुपयाचं. त्याच्यानंतर घनकचरा व्यवस्थापनचं काम होतं आठ लक्ष रुपयाचं. आणि पंधराव्या वित्त आयोगातून एक दहा पंधरा लक्ष रुपयाचे काम होते त्याच्यामध्ये. हां.
धन्यवाद धन्यवाद.
प्रिन्स दादा भोसले.
बरं, राहणार कुठे?
इथलेच.
बरं बरं, काय समस्या आहेत गावामध्ये आता?
काय नाही, खूप कामं चांगले चालले. समस्या काय आता थोडे रस्ते होते तर व्हायला लागले रस्ते.
हां हां हां.
हो, चांगला विकास चालू आहे.
काय केलं पाहिजे विकास, काय केला पाहिजे आता आणखी?
आता काय रस्ते झाले, लाईटचा प्रश्न सुटला आहे, पाणी येतं व्यवस्थित, काय विकास मग काय नाही, एवढंच बस.
हां हां हां. बरं, शाळा कितीपर्यंत आहे?
शाळा इथं आठवीपर्यंत आहे.
बरं बरं बरं. किती विद्यार्थी किती शाळेमध्ये?
शाळेत विद्यार्थी नव्वद आहेत.
बरं बरं बरं. शिक्षक लोक येतात का वेळेवर?
येते येते.